मित्रांनो, एक एक एपिसोड मी बनवतोय, एक एक अध्याय मी बनवतोय आणि तुमच्यासमोर मांडतोय. आता जो अध्याय मांडणार आहे त्या अध्यायामध्ये माझ्या मुलीचाही उल्लेख करणार आहे आणि काय काय घडलं तिच्यापर्यंत काही माझे विषय पोचणं गरजेचे आहे, संवाद पोचणं गरजेचं आहे. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, एक एक एपिसोड मी बनवतोय, एक एक अध्याय मी बनवतोय आणि तुमच्यासमोर मांडतोय. आता जो अध्याय मांडणार आहे त्या अध्यायामध्ये माझ्या मुलीचाही उल्लेख करणार आहे आणि काय काय घडलं तिच्यापर्यंत काही माझे विषय पोचणं गरजेचे आहे, संवाद पोचणं गरजेचं आहे. मित्रांनो, 2019मध्ये म्हणजे कोरोनाचा लॉकडाऊन व्हायच्या अगोदर मी कुडाळमधून मुंबईला आलो होतो आणि एका सदस्याकडे उतरलो होतो आणि तो आलो होतो फक्त त्या सदस्यासाठी आलो होतो, माझ्या परिवारातील त्या सदस्यासाठी आलो होतो. का तर तिच्या घरात जे काय वातावरण होतं ते वातावरण स्थिर करण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल काय वातावरण, तर एकतर तिच्या सासू सासऱ्यांची मी जी काय चर्चा केली होती त्या अगोदर बऱ्याच वेळा त्यांनी आपल्या काय विचार मांडले होते, त्यांनी काय संवाद साधले होते माझ्याशी, त्यानुसार त्यानंतर मला कळलं होतं की काहीतरी गोंधळ चालू आहे, गडबड चालू आहे, विषय चालू आहे आणि तो सावरण्यासाठी. दुसरा विषय, त्या घरामध्ये एक अंतर्गत सजावट करायची होती, त्यासाठी बरेच दिवस बरेच वर्ष तगादा चालू होता आणि ती गोष्ट पूर्ण होत नव्हती. मग त्याच्यातून एक मार्ग काढून कमीत कमी खर्चामध्ये मी त्या घरामध्ये एक कायाकल्प घडवून आणला. तो आणून देण्यासाठी मी प्रयत्न केले आणि ते यशस्वीसुद्धा झाले. पाण्याचा प्रॉब्लेम होता, टाकी बसवायचा प्रॉब्लेम होता, त्यावरतीही मी उपाय योजले. त्याच सोसायटीतील एक सदस्य विरोध करत होता आणि तेवढी समोरच्या व्यक्तीमध्ये ज्याचा विरोध करत होता त्या समोरच्या व्यक्तीमध्ये ताकद नव्हती, ती जाऊन त्याला विरोध झिडकारून ती टाकी बसवायची. तोही मी विषय करून घडवून आणला. भले त्याच्यानंतर मी गावी गेलो होतो, पण तिथून बसून मी तो विषय साध्य केला, त्याला गप्प केला. कारण तो अलिबागचा, ती व्यक्ती अलिबागची, परत ती आगरी व्यक्ती, तिने अगदी प्लॅनिंग करून ठेवलं होतं काय करायचं नाही काय करायचं. पण माझी ताकद, माझी क्षमता त्याला मी दाखवली, तो गप्प बसला. त्याच्यानंतर ती टाकी बसली गेलेली आहे. तर 56 इंची छाती दाखवून चालणार नाही माझ्याकडे, आणि ते मी सिद्ध करू शकतो. हे आज मला बोलायचं नव्हतं, हे काय मांडायचं नव्हतं, पण ती वेळ माझ्यावरती आली. कारण मी आजपर्यंत एकच गोष्ट केली, नेकी करो दर्या में डालो. मित्रांनो, त्या काळात मी ते थांबलो आणि लॉकडाऊन झालं. मी जाऊ शकलो असतो, बरेच मार्ग होते मला त्या लॉकडाऊनमध्ये गावी पोचण्याची, कारण माझी मुलगी एकटी होती त्या घरामध्ये, त्या पूर्ण बंगल्यामध्ये. पण तिला ती सवय झाली होती, त्यामुळे ती राहू शकली. असो, पण मी राहिलो इथे का, तर त्या सदस्यासाठी, कारण त्याची मनोदशा डळमळीत झाली होती, मानसिक स्थिती डळमळीत झाली होती तिच्या कार्यालयामुळे, त्या व्यक्तीच्या कार्यालयामुळे, कार्यालयात ज्या काय घटना घडत होती त्यामुळे. म्हणून मी थांबण्याचा विचार केला आणि मी संधी साधत होतो, संधी शोधत होतो तिची मनस्थिती पूर्ववत आणण्याची. वेगवेगळ्या प्रकारे मी उदाहरणं देत होतो, वेगवेगळ्या प्रकारे चर्चा करत होतो, सर्व चालू होतं त्या काळामध्ये. आणि सर्व आहे माझ्याकडे, ऑन रेकॉर्ड आहे मी काय काय केलं का, माझ्या वडिलांनी सांगितलेली ती गोष्ट रेकॉर्ड, तू काय करशील त्याचे पुरावे ठेव. शेवटी अशी गोष्ट झाली की मला जायचं आहे, पास हवा आहे, पास मिळत नव्हता. मग उदय सामंत शिक्षण मंत्री त्यावेळेचे, ते माझे मित्र, त्यांच्याशी संपर्क साधला. ते पास काढून देत नाही आहेत, ते सुद्धा मागे पुढे करत होते. मुद्दाम मी ती गोष्ट करत होतो. माझ्याकडे आणखीन बरेचसे मार्ग होते, पण मी मुद्दाम ते दिवस टाळत होतो, जाण्याचं टाळत होतो. कारण मला एक शुअरिटी पाहिजे होती की बाबा ही व्यक्ती आता स्टेबल आहे, या व्यक्तीसाठी मी ते थांबलो आहे, ती व्यक्ती स्टेबल आहे. शेवटी माझं ते कर्तव्य आहे, ते कर्तव्य मी पार पाडत होतो. आणि मग एका दिवसानंतर असंच मला लक्षात आलं की आता ही गोष्ट मी एक साध्य करू शकेन इथपर्यंत आल्यानंतर. मग कोण आहे का, तर त्या व्यक्तीने सांगितलं आमचा एक आहे इथला नगरसेवक. ती नगरसेवकावर मी बोलते, ती व्यक्ती म्हणाली, आणि मग त्याच्याशी चर्चा करून तुला पास काढून देते. म्हणजे ठीक आहे बोल. बोलल्यानं मला ते सुवर्ण संधी मिळाली. काय संधी मिळाली? मला माहिती आहे तो काय करू शकणार नाही, कारण त्याची पोहोचत नाही तिथपर्यंत आहे.
एखादा मंत्री जर करू शकत नाही आहे तर ती एक नगरसेवक काय करणार? पण मी ठीक आहे, पण मला जे साध्य करायचं होतं ते मी साध्य केलं. त्या दरम्यान काय साध्य केलं मी? त्याला त्या व्यक्तीशी तिने बोलल्या, चर्चा केल्यानंतर मी लगेचच त्याच दरम्यान सिंधुदुर्गातील कलेक्टरशी मी संपर्क साधला आणि तिकडे मी येतो आहे, मला परमिशन मिळावी तशी तिच्याकडून परमिशन घेतली. आता दुसरी परमिशन राहिली होती तर मला रायगडमधून, कारण मी रायगड जिल्ह्यामध्ये होतो त्यावेळेला, रायगडमधून मला सिंधुदुर्गाकडे जायचं होतं. मग ह्या कलेक्टरशी, रायगडच्या कलेक्टरशी माझी अनुमती हवी होती. मग त्या दोघांची अनुमती मिळाल्यानंतर तो मला पास मिळणार होता. मग अदिती तटकरे यांच्याशी मी संपर्क साधला आणि मग त्यांच्यामार्फत मी त्या कलेक्टरशी संपर्क साधला आणि इथून अनुमती घेतली. पण दाखवून दिलं नाही हे सर्व मी घडवलं आहे म्हणून. का? तर तिच्या मनाची उभारी देण्यासाठी, त्या व्यक्तीच्या मनाला उभारी देण्यासाठी. हे बघ, तू घडवून आणलंस, बघ तुझी एवढी हे आहे, तुझ्या शब्दाला किती किंमत आहे, तू काही करू शकतेस, तू काही घडवू शकतेस, हे त्या व्यक्तीला मला दाखवून द्यायचं होतं. आज मी का ओपन करतोय? कारण आता ती स्टेबल आहे व्यक्ती, आता पूर्णपणे स्टेबल आहे. काही दिवसापूर्वी मी जाऊन आले त्या व्यक्तीकडे आणि आता ती पूर्णपणे स्टेबल आहे. आणि आता मला काय फरक नाही पडत, कोणी अनस्टेबल होईल, कोणाचे काय होईल, बस झालं. जेवढी स्टेबिलिटी द्यायची होती, जेवढी स्थिरता द्यायची होती तेवढी मी दिलेली आहे. माझं कर्तव्य मी पूर्ण केलेलं आहे. मित्रांनो, त्या व्यक्तीला दाखवून दिलं, बघ तुझ्यामुळेही मला पास मिळालं, नाही तर मला जाता आलं नसतं. आजी वास्तव स्थिती सांगतोय मी, तिच्यामुळे नाही, त्या व्यक्तीमुळे नाही मला पास मिळाला, हे माझ्या कर्तृत्वामुळे मिळालं, माझ्या रिलेशनमध्ये मिळालं, माझ्या ओळखीमुळे मिळालं, माझ्या लायकीमुळे मिळालं. ना ते तो उदय सामंत मला पास देऊ शकला, ना तो नगरसेवक मला पास देऊ शकला, तो मी मिळवला माझ्या अक्कल हुशारीवरती. तो मित्रांनो, मी असाही जाऊ शकलो असतो. बरेचसे लोक चालत जात होते, मला माहिती होते, कळत होते, मी संवाद साधत होतो गावातल्या लोकांशी त्यावेळेला. इथून जाणारे ट्रकसुद्धा होते, एखाद्या लॉरीमधून एखाद्या ट्रकमधून सुद्धा जाऊ शकलो असतो, पण नाही गेलो मी, कारण जे काय मला साध्य करायचं होतं त्या साध्य करण्यासाठी मी थांबलो होतो आणि ते साध्य केलं. त्या व्यक्तीच्या मनाला उभारी दिली, ती स्टेबल झाली ती व्यक्ती काही अंशी, आणि मी ठरवलं आता आपल्याला जायला हरकत नाही. मग त्या व्यक्तीची मी गाडी घेऊन गेलो. ॲक्च्युली ती गाडी घेऊन जायला नाही पाहिजे होती, त्याच व्यक्तीने सांगितलं, बाबा ही गाडीने जा, जायला मार्ग नाही, कारण बसशीसुद्धा पास मिळत नव्हता, बसची तिकीट म्हणजे ते कन्फर्म झालं नव्हतं, एसट्या सोडायच्या वगैरे, मग कसं जायचं? मी गेलो असो कसाही, पण परत प्रश्न नको, परत या व्यक्तीच्या मनाला लागायला नको. आणि मग ती मी गाडी घेऊन गेलो आणि गाडी ती माझी मुसीबत ठरली, म्हणजे ती त्रासदायक गोष्ट ठरली. एकदा जाताना मला तो मी वाटेत तिथे त्या वडखळ नाक्याला, वडखळ नाही आपला त्याच्या पुढच्या नाक्याला एका कुटुंबाला महाडपर्यंत काही म्हातारे म्हातारी आणि त्याची सून होती, विरारपासून ते 4-5-6 दिवस चालत तिथे पोचले होते. त्यांना त्यांचं ते हे बघवलं नाही म्हणून मी त्यांना गाडीत बसवलं आणि महाडला सोडलं. त्याच्यामुळे कदाचित मला लागण झाली त्या कोरोनाची. मी घरी गेलो, मग तिथे क्वारंटाईन झालो, कारण तो बंगलाच होता, 2 बेडरूम होते, एका बेडरूममध्ये मुलगी राहत होती, एका बेडरूममध्ये मी राहिलो. योगशक्ती, योगा करून, प्राणायाम करून, मंत्रशक्तीने औषधोपचार, आरोग्य हे आपले आयुर्वेदिक औषधोपचार करून मी त्याच्यातून बरा झालो. आणि खरोखरच कफ वाढायचं प्रमाण फास्ट होता त्या काळात, त्या ह्याच्यात, तो जो कोरोनाचा विषय आहे त्याच्यामध्ये अनुभवलं आहे मी. असो मित्रांनो, त्याच्यावरती आता मी जास्त डिटेलमध्ये जात नाही. आणि त्यानंतर ती गाडी पाठवायचा प्रश्न आला, त्यावेळी गडबड झाली. आता गाडी पाठवायची कशी, तर ती गाडी अमुक ठिकाणी नेऊन पोचव, तमुक ठिकाणी नेऊन पोचव. आणि मी ते तालुका सोडून जायची मला परमिशन नव्हती, जिथे मी भाड्यानं राहत होतो तिथून कसं जायचं, कारण गेलो आणि आलो नाही ना, दिवस जाणार, दिवसभर जाणार, एकात रात्र जाणार, मग मी काय करणार, शंका उपस्थित होणार, परमिशन घ्यावी लागणार पोलिसांची. आणि ह्या सर्व गडबडीत जिथे मी राहत होतो त्या घर मालकाने मला घर खाली करायला लावलं आणि जिथे माझं कार्यालय होतं तिथे येऊन थांबलो. मित्रांनो लक्षात घ्या. आणि तिथे सुविधा नव्हत्या, संडासाची सोय नव्हती, सार्वजनिक संडास होता, तरीसुद्धा माझ्या मुलीने सुद्धा मला सहकार्य केलं, राहिले तिथे आम्ही त्या कार्यालयाचं घर केलं आणि तिथे आम्ही वर्ष दीड वर्ष राहिलो मित्रांनो. पण त्यावेळी त्या गाडीवरून एवढा काय तमाशा झाला, एवढा काय विषय झाला, एवढी जी काय नाटकं झालीत, सांगता सोय नाही, म्हणजे परिस्थितीची जाणीव नाही. कोण कशा परिस्थितीत तिथे आहे, तो काय करतोय, काय तोंड देतोय, काय परिस्थिती निर्माण झाली आहे, याचा काही भान नाही समोरच्या व्यक्तीला. मित्रांनो लक्षात घ्या, आणि मी हे सिद्ध करू शकतो. मला हे बोलायचं नव्हतं, पण हे बोलायला भाग पडलं, कारण त्या विषयानंतर ती व्यक्ती एवढी माझ्याशी तेढ्यामध्ये वागते, एवढी जे काही नाटकं चालू आहेत, एवढे जे काही तमाशे चालू आहेत ते दिसून येत आहेत. कारण माणसाच्या वागण्यावरून, त्याच्या बोलण्यावरून सर्व गोष्ट लक्षात येते, त्याच्या निर्णयावरून सर्व गोष्ट लक्षात येते. मी विचार केला, ठीक आहे, जर झालं गेलं गंगेला मिळालं, बघू आपण पुढे. पण आज हा विषय मी का करतोय, कारण मर्यादेच्या बाहेर गेलं, सर्व लिमिटच्या बाहेर गेलं. अरे माझा जर विचार कोण करणार नसेल तर मी कशाला विचार करू ना कोणाच्या मनाचा, कोणाला काय वाटते कोणाला काय नाही वाटते. मित्रांनो, ह्या पुढे जर मी आलो हे सर्व विषय घेऊन तर नावासकट आणि हितंभूत सर्व मी विषय मांडणार. मग कोणाला माझ्या अगेन्स्ट अब्रू नुकसानीचा दावा ठोकायचा असेल त्यांनी जावं सर्व कोर्टात आणि अब्रू नुकसानीचा दावा ठोकावा माझ्या विरोधात. मग मी सगळे पुरावे ठेवतो की मी हे आरोप जे लावले आहेत हे आरोप तथ्याने आहेत, ह्याचे हे पुरावे आहेत. त्यांच्यात तेवढी कुवत असेल, धमक असेल तर त्यांनी ती गोष्ट करावी, पण ती वेळ माझ्यावरती आणू नये, येऊ नये अशी मी परमेश्वरासमोर प्रार्थना करतोय. मित्रांनो लक्षात घ्या, माझ्या मुलीवर सुद्धा चोरीचा आरोप झाला आहे. एका सदस्याने तर एवढं इथपर्यंत केलं की तू कोण आहेस, तू कोण आहेस इथपर्यंत गेला. म्हणजे माझ्या मुलीला प्रश्न, तू कोण आहेस म्हणून. आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. याचा अर्थ काय, याचा अर्थ काय, आजसुद्धा माझ्यामुळे माझ्या मुलीशी सुद्धा त्यांची संबंध चांगले नाही आहेत, तिच्याबरोबर बोलचाल चांगली नाही आहे. माझ्या मुलीला मी कधी रोखलं नाही, मी तिला कधीही सांगितलं नाही कोणाशी कसं बोलायचं काय बोलायचं, तुला कोणाशी कसे संबंध ठेवायचे. माझं एकच माझ्या मुलीला सांगणं आहे, तुला कोणाशी कसं बोलायचं आहे, कसं संबंध ठेवायचे, काय करायचं, हा तुझा सर्वस्वी प्रश्न आहे. माझं जे काय असेल एखाद्याशी विरोध किंवा एखाद्याशी मतभेद मनभेद जे काय असतील ते, तो माझा आणि त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये तू नाही पडायचंस. तू कोणाशी कसे संबंध ठेवायचे हा तुझा सर्वस्वी प्रश्न आहे. मी तिला कधीही रोखलं नाही, कधीही तिला टोकलं नाही कोणाबद्दलही.
पण ह्याच्यासारखी त्याची मुलगी वागते, हा काहीतरी सांगतोय, ही सांगते, असेही आरोप मी ऐकले आणि मी त्याला भीक घालत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, खूप झालं, प्रमाणाच्या बाहेर गेलं, मर्यादेच्या बाहेर गेलेलं आहे. आताच एक नुकतीच एक गोष्ट घडलेली आहे. आता माझी मुलगी आणि तिची आई म्हणजे माझी पत्नी यांचा संवाद होत नव्हता, पण वर्षा दीड वर्षापासून ते संवाद करायला लागले. म्हणजे माझ्यामध्ये 2022च्या आसपास, आता ती 24 चालू आहे, म्हणजे दुसरं वर्ष चालू झालेलं आहे. त्यांचा सुसंवाद चालू आहे. आता काय संवाद चालू आहे काय नाही चालू आहे त्यांचं त्यांना माहिती. आताच एक प्रस्ताव समोर माझ्याकडे आला की ज्या माझ्या मुलीने माझ्यासमोर प्रस्ताव ठेवला, मला तुमच्या दोघांबरोबर बोलायचं आहे एकाच वेळेला, तर मी ते मान्य केलं. अजून ते का घडत नाही ते तिचं तिला माहिती आहे. बरेच दिवस गेलेत, मी तिला विचारलं नाही अजून आहे, बाबा काय कधी तुला संवाद साधायचे आहेत, का अजून थांबली आहेस? मग तिच्या आईचा मला हे आला, म्हणजे माझ्या पत्नीचा फोन आला की तुम्ही कांदिवलीला याल का, मैत्रीला बोलायचं आहे, संवाद साधायचा आहे. मग मला डोक्यात, अरे तिकडे कशाला मैत्री घेऊन चालली मला. मग तिने सांगितलं मैत्रीचं म्हणणं नाही, हे माझं मत आहे, मी ती मांडते, मी तुम्हाला सांगते की तुम्ही यायला तयार आहे का कांदिवलीला. म्हणजे ठीक आहे, मला काय फरक नाही पडत. म्हणजे मी त्यावेळी तिला अमान्य केलं ती गोष्ट. का? माझा मान सन्मान आहे ना, माझा स्वाभिमान आहे आणि मी त्याला तडाखा देऊ. मी तिला ते आधी अमान्य केलं, का मी ती देऊ, काय गरज आहे. पण नंतर विचार केला, जे काय घडते चांगलं घडते, मरतो माझा मान सन्मान, मरतो माझा स्वाभिमान, माझ्या मुलीसाठी, माझ्या पत्नीसाठी ते मी मान्य केलं. कारण का मित्रांनो माहिती आहे का, मी जे लग्न केलं आहे ना, हा माझा निर्णय होता, ती माझी चॉईस होती. तिला सांभाळण्याचं, तिला तिचं संरक्षण करण्याचं, तिचं पालनपोषण करण्याचं, तिचं सर्वस्व हे करण्याचं हे माझं दायित्व होतं आणि ते मी स्वीकारलेलं आहे, आजही स्वीकारतोय. मी अमान्य कधीच नाही केलं. पण त्यासाठी मी अधर्म नाही मान्य करणार, पण त्यासाठी मी अधर्म मान्य नाही करणार. मग तिच्या मनात काय शंका कुशंका असतील, प्रश्न असतील, काय अडी असतील, काय असतील, तर तिने समोर बसावं आणि तो विषय संपवावा. दुसऱ्याच्या सांगण्यावरून, दुसऱ्याच्या बुद्धीने ती जर वागत असेल तर तो तिचा प्रश्न आहे.
तिला काय निर्णय घ्यायचा हा तिचा प्रश्न आहे. पण मी ज्यावेळी माझं तोंड उघडेन, मी ज्यावेळी निर्णय घेईन, त्यानंतर मला कोणीही रोखू शकणार नाही, अगदी वरून परमेश्वर उतरला तरी. मग ज्याचा जे काय व्हायचं आहे तो होऊन जाईल, जे काय घडायचं ते घडून जाईल. मित्रांनो, लक्षात आलं का? तर तेही मी मान्य केलं. आता बघूया माझी मुलगी कधी सांगते, काय होते, काय घडते, त्या दोघींचं काय ठरलं आहे, कुठे भेटायचं, कसं बोलायचं, कुठे ठरलं आहे, मला माहिती नाही. पण ते लवकरात लवकर घडावं, ते लवकरात लवकर घडावं, अन्यथा मला निर्णय घ्यावे लागतील. आणि मी जर निर्णय घ्यायला सुरुवात केली तर मग मी कोणाचाही ऐकणार नाही, मी कोणाचाही ऐकणार नाही. आता ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, काय करायचं काय नाही करायचं. माझ्या पत्नीलाही मी इशारा दिला आहे, माझ्या मुलीलाही मी इशारा दिला आहे, माझ्या अन्य सदस्यांनाही मी इशारा दिला आहे. कोणाला काय करायचं आहे, कोणाला कसं वागायचं आहे, कसं जगायचं आहे, काय निर्णय घ्यायचे आहेत, मी काय बोलतो आहे त्याचा काय अर्थ लावायचा आहे, त्याचे काय हे करायचं आहे, ते याच्या त्याच्या मनावरती आहे. जो त्याचा त्याचा प्रश्न आहे. मी कोणालाही रोखू शकत नाही. प्रत्येकजण आपल्या मनाचा राजा आहे, प्रत्येक जणांची तो हक्क आहे, तो तो हक्क राबवू शकतो. पण योग्य आहे की अयोग्य आहे, आपण घेतोय तो निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे, त्याच्यातून काय घडणार आहे, काय निष्पन्न होणार आहे, काय फलित होणार आहे, याचाही विचार करावा. कारण पैसा कमवता येतो, जमीन जायदाद कमवता येते, पण गेलेली इज्जत परत नाही कमवता येत. हे लक्षात ठेवावं. गेलेली इज्जत परत कमावता येत नाही. किती काय केलं, अगदी देव उतरला तरी तो इज्जत परत मिळवून देऊ शकत नाही. मित्रांनो, पैसा एक भिकारीसुद्धा कमवतो, एक चोर उचक्कासुद्धा कमवतो आणि एक वेश्यासुद्धा कमवते. पैसे कसे कमवले जात आहेत, कोणत्या माध्यमातून, कोणत्या प्रकारे, त्याला महत्त्व आहे, त्याला महत्त्व आहे. एखाद्या वेळेस उपाशी राहिलेलं परवडलं, एखाद्या वेळेस भुकेने मेलेलं परवडलं, पण असे वाममार्गाने, चुकीच्या मार्गाने, चुकीच्या प्रकारे मिळवलेली धन संपत्ती जायदाद याचा कोणालाही लाभ होणार नाही, कोणाचाही उत्कर्ष होणार नाही. फक्त काय होईल, विनाश. आता ज्यांनी ज्यांनी ठरवायचं आहे कोणाला काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे. हां, आणखीन एक मित्रांनो, मी सोसायटीवरती कायदेशीर कारवाई करायची ठरवली आहे. भले उद्या सकाळी हे सगळे प्रश्न सॉर्ट आउट झाले तरीसुद्धा याच्यातून सुवर्ण मार्ग मध्य निघाल्यानंतरसुद्धा सर्व माझ्या कुटुंबातील जी परिस्थिती आहे ती स्थिरस्थावर झाल्यानंतरसुद्धा मी सोसायटीवरती 100% कायदेशीर कारवाई करणार आहे आणि त्याच्यासाठी मला कोणीही रोखू शकत नाही. कारण मर्यादेचे बाहेर गेले ते लोक, माझ्या कुटुंबापर्यंत, माझ्या घरापर्यंत पोचलेत. तो सेक्रेटरी, त्या कार्यकारिणीचे सदस्य, तो अध्यक्ष, माजी अध्यक्ष असो की आजी अध्यक्ष असो, जे काय आहेत ते सर्व एकाएकाची आता एका एकाचं वस्त्रहरण केल्याशिवाय मी आता थांबणार नाही. पण बस झालं. मी ते कोणाच्या कुटुंबामध्ये, कोणाच्या परिवारामध्ये हस्तक्षेप केला नव्हता, पण त्यांनी माझ्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये हस्तक्षेप केलेला आहे. आणखी एक मी चेतावणी देतो आणखी एका व्यक्तीला, ती म्हणजे तो विक्रम सावंत आणि माझ्या पत्नीचे जे माहेरची लोक आहेत त्यांनाही मी चेतावणी देतो आहे. कारण त्यांचे सगळे चिठ्ठे माझ्याकडे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. एकेकाला मी नागडं करून सोडेन, एकेकाचं असं वसरण करेन की जगामध्ये, समाजामध्ये तोंड दाखवायची त्यांना जागा उरणार नाही. हा मी इशारा देतो आहे आणि माझ्या परिवारातील लोकांनाही सांगतो आहे, त्यांनाही मी इशारा देतो आहे, अगदी माझ्या मुलीपर्यंत सर्वांना, की खूप झालं, इनफ. माझी आता मानसिक स्थिती हे सर्व सहन करण्याच्या पलीकडे गेलेली आहे. कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते आणि या सर्व मर्यादा ओलांडलेल्या आहेत. तुम्ही माझ्यासाठी सर्वस्व, माझ्या सर्व माझे नाते, सर्व जे नाते आहेत माझी, ती सर्व माझे नाते आहेत, पण मी कोणाचा नाही आहे. कारण ज्यावेळी माझ्यावरचा विश्वास गेला, विश्वास उडाला, त्यावेळेच वेळी मी मेलेलो आहे. मित्रांनो, मनुष्य फक्त जिवंत असून चालत नाही, त्याच्यावरती विश्वास असणं गरजेचं असतं. आणि जो विश्वास ज्यावेळी जातो ना, संपतो त्या मनुष्याबद्दलचा, त्यावेळी तो मनुष्य मेलेला असतो. तो फक्त त्याचा श्वास चालू असतो, तो हालचाल करत असतो, चालत बोलत असतो, पण तो मनुष्य मेलेला असतो. आणि तीच अवस्था आज माझी आहे. मी मृत अवस्थेत आहे. सर्व माझे आहेत पण मी कोणाचा नाही आहे. सर्व माझे आहेत पण मी कोणाचाही नाही आहे. माझे फक्त कोण आहेत? सद्गुरू आहे आणि मी सद्गुरूचा आहे. मी कोणाचा आहे तर माझ्या सद्गुरूचा आहे. ज्यांनी त्यांनी विचार करावा, ज्यांनी त्यांनी ठरवावं काय करायचं काय नाही ठेवायचं. त्या मृत अवस्थेत असलेल्या आपल्या त्या नात्याला जिवंत करायचं आहे की नाही करायचं आहे, की तशीच अग्निसंस्कार करून त्याची अंतिम संस्कार करून टाकायचे आहे. तुम्ही ठरवा मी कुठल्या नात्याबद्दल बोलतोय ते तुम्ही ठरवा. आता त्याला पुनर्जीवित करायचं आहे. जसा त्या सावित्रीने आपल्या पतीला जिवंत केलं, त्या यमाकडून त्या पतीचा जीव घेऊन आले, तसं जर इतर सदस्यांना सर्वांना जर करायचं असेल तर कदाचित माझ्यात प्राण येऊ शकतील, मी जीवित होऊ शकेन, अन्यथा नाही. ही शेवटची संधी आहे. त्यानंतर जे काय घडेल त्यानंतर मी जिवंत नसणार. मी जी काय कारवाई करणार, जो काय निर्णय घेणार, त्यानंतर कोणाकोणाची वेशीवर टांगली जाईल ते त्यांनी ते निस्तारायचं. बोलायचं तरी काय, बोलायचं तरी काय. या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम.